सर नमस्ते.
नमस्ते.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
महावीर साधू अभंग, मुक्काम पिटकेश्वर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सर, आपण आपल्या डाळिंबाच्या बागेमध्ये उभा आहे, बरोबर का नाही?
हां, हो.
तुमचा ह्या वर्षीचा अनुभव काय सांगतोय, म्हणजे काय वाटतंय डाळिंबाच्या बागेमध्ये?
एकच नंबर आहे. दिवसाच्या मानाने साईज आणि चकाकी, कॅनोपी एक नंबर आहे.
किती तारखेचं पाणी आपलं?
अं, ऑक्टोबरमधले.
ऑक्टोबरमधलं.
हं.
आता किती महिने झाले?
साडेतीन महिने.
साडेतीन महिने झाले.
साडेतीन महिने.
मग ह्या तुम्ही आता हा बहार मला वाटतं तिसरा तिसरा बहार आहे, बरोबर का नाही?
हं, तिसरा भाग. हं.
तिसरा बहारचा तुमचं तुम्ही पहिल्यापासून सॉइल म्हणजे तुमचा पहिल्यापासून त्याच्यावर विश्वास आहे.
हेच वापरतो, सॉईल चार्जेसच वापरतो.
मला वाटतंय एक घरापाशी पहिलं डाळिंब होतं तेव्हा ट्रायल घेतले होते, म्हणजे तुमचा एक ग्रुप होता यादव सर वगैरे, तुम्ही म्हणजे अनुभव तुम्ही पूर्ण घेतलेला होता.
विश्वास, विश्वास पूर्ण. हा, घेतलेले घेतलेले. हा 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 घेतलेलं घेत.
आता ह्याला रेस्टपासून काय काय नियोजन केलं, खत व्यवस्थापन कसं केलं?
सुरुवातीला रेस्ट पिरियड पिरियडला वीस बॅगा कृषी अमृत एस एस एमच्या असे मिळून अ, तो डोस कंप्लीट केला.
हां, म्हणजे पूर्ण S S M R N P एचचा पण तो डोस गेला होता तुमचा, बरोबर का नाही?
हा, हो, डोस गेला गेलेला.
आणि त्याच्यानंतर तुम्ही रेस्टवर
रेस्टवर सोडल्याच्या नंतर परत एकदा चालू व्हायच्या टायमाला वीस बॅ दुसरा डोस रिपीट केला वीस बॅगाचा.
डोस रिपीट केला, बरं. आणि तुम्हाला काय अनुभव काय आलाय?
एक नंबर मालाची क्वालिटी, एक नंबर मालाची साईज आणि झाडाची कॅनोपी एक नंबर होते.
बंचमध्ये माल लागलाय सर, आपण बघितलं का ना?
सगळा बंचमध्ये.
तुम्ही जरी असं खो खोडं वगैरे जरी चेक केलं तर मेन स्टंपला ह्याला मेन काडीला माल आहे सर, पेन्सिल काडीला, बरोबर का नाही? आणि तुमचं एक झाड असं मोकळं नाही, जरी कुठेही मारला.
हा, बरोबर आहे. मोकळं नाही.
आता हे साधं सांगतो, हे छोटं झाड आहे, बरोबर का नाही?
हम्म, हम्म.
ह्या छोट्या झाडावर सर जरी बघितलं तर फळं किती आहे तुमचं, सेटिंग किती वाटतंय
ह्याच्यावर कमीत कमी पन्नास असतील आता.
आत्ताच?
हा हा
स्ट्रोक कसा आहे सर आत्ता?
एक नंबर स्ट्रोक आहे.
सगळा असा पेरूचे म्हणतात ना जे स्ट्रोक आहे तसा आहे आत्ताच, बरोबर का नाही सर?
हम्म. हा, बरोबर आहे.
आणि जे पहिले तुमच्या ह्याच्यावर करायचे केमिकलवर वगैरे,
केमिकलवर एवढा रिझल्ट कधीच भेटला नाही.
तुमच्या अगोदर पण पहिले शेती करायचे, आणि त्या केमिकलचा आणि ह्याचा अनुभव काय जाणवतो तुम्हाला?
करायचं केमिकलने एकतर झाडाचं लाईफ कमी व्हायचं.
हां,
मी स्वतः पहिलं एक आठ बहार काढले ते रासायनिकवर, परंतु त्याच्यात झाडं जाण्याचं प्रमाण जादा, मालाची चमक नाही आणि विशेष म्हणजे झाडाचं लाईफ कमी.
बर, लाईफ कमी, झाडं जाण्याचं प्रमाण जास्त.
हम्म. झाडं जाण्याचं प्रमाण जास्त राहते, कारण रासायनिकनं अं, झाडाची मुळी न चालणं, निमॅटोड वाढणं आणि शिवाय जमीन नापीकडे जाणं, त्याच्यामुळे त्याला पर्याय ही एक नंबर झाला.
आणि तुम्ही आता एक सेटिंग झाल्यावर काल म्हणजे चार पाच दिवस झालं डोस रिपीट केलाय, आणि डोस रिपीट केल्यावर फायदा काय होतो म्हणजे तुम्हाला?
हो हो, डोस भरलाय, रिपीट केलाय. अं, काय होतं, कमी दिवसात साईज बी चांगली होती आणि स्ट्रोक वाढला जातोय त्याचा.
हां, स्ट्रोक वाढला जातो म्हणजे साईज वगैरे, दुसरं साईजसाठी जे तुम्ही सोडता ते काय गरज पडत एवढा.
हम्म, साईज होते. नाही, बाकी रासायनिक काय घ्यायची गरजच नाही.
पूर्ण माळरानाचे खडकाळ जमीन आहे, त्याच्यामुळं काय होतं, पाणी दिलेल्याचा निचरा निचऱ्याचं प्रमाण ज्यादा आहे, त्याच्यामुळं हे पाचट टाकावं लागलं. आणि पाचटाचा फायदा एक होतोय की एकतर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर अधिक वरण पाचट पाण्याचा बी अपव्यय टळतोय आणि पांढरी मुळी चालण्याचं प्रमाण जादा राहतंय. म्हणजेच काय तर जमिनीचं पोषणाचं काम केलं की आपोआप आपल्याला वर फळं मिळत राहते ते.
मिळते. आता तुम्ही जरी उकरलं तिथं तरी आपल्याला दिसून येईल.
हम्म
एक थोडं उकरून दाखवा तुमच्या, कुठेही उकरा जस्ट. ठीक आहे, व्हाईट मुळ्या चालू झाल्यात बघ.
हे बघ चालू झालं ते आता
आता हे तुम्ही मला वाटतंय
चार ते पाच दिवस झालं टाकलेलं हे, आज पाचवा दिवस आहे.
डोस टाकलेला आहे आणि पाचव्या दिवसात तुम्हाला दिसून येते. आणि सगळं जमीन बघितलं तर सगळी अशी मुरमाड आहे, म्हणजे खड्या खड्याची जमीन.
दिसून येत एक नंबर रिझल्ट आहे. मुरमाड खड्या खड्याची जमीन आहे, पूर्ण खड्या खड्याची.
ओके ओके एवढं. आणि आता आतमध्ये जरी बघितलं बघा सर, तुम्ही कुठल्याही झाडाला चेक करा, तुम्हाला मालच दिसतोय सगळीकडे. म्हणजे जी वरपर्यंत जरी चेक केलं तरी पूर्ण सेटिंग झालेलं आहे चांगलं.
हम्म एक नंबर
आणि माशी वगैरे चांगली फिरते, दिसते तुमच्या साईडलाच फिरते.
फिरते. हम्म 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 हम्म
<laughs> आणि इतर लोकांना तुम्ही काय सांगाल सर?
सगळ्यात एक नंबर रासायनिककडे न वळता सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करून भविष्यात अजून ह्याच्यापेक्षा सुधारणा करून कशी शेती करता येईल हे बघितलं पाहिजे,
हां, आणि
बघितलं पाहिजे.
आणि तुम्ही राम सरांचे व्हिडिओ वगैरे किती बघता?
ल भरपूर पूर्ण जॉईन आहे ग्रुपला.
<laughs> आणि राम सरांचं म्हणजे तुम्ही व्हिडिओ वगैरे पूर्ण, तरी तुमची मध्ये तब्येत म्हणजे
हा डाऊन होते जरा, मेडिकल इश्यू होता.
हां, तरी पण तुम्हाला म्हणजे असं वाटलं नाही की बाबा डाळिंबाकडं दुर्लक्ष होतंय असं?
हम्म दुर्लक्ष होते असं नाही झालं कधी.
म्हणजे लोकांना नाही तर कसं असतं, जेव्हा बाहेर धरतो तेव्हाची परिस्थिती वेगळी असते.
हम्म वेगळे असते.
काही काहींच्या आता तुमच्या भागामध्ये तर भरपूर डाळिंब क्षेत्र होतं ऑलरेडी, आता परत वाढायला लागले.
हो हो होत वाढायला लागले आता, वाढायला लागले
आणि मग त्यांचा अनुभवाला काय तुम्ही सांगाल त्याला?
आता. जसं जसं क्षेत्र पहिलं होतं ते कमी झालं, आता हळूहळू वाढायला लागलंय. पण एक पर्याय आहे की जर रासायनिकचा परत जर वापर केला, रासायनिक काही स्वस्त बी भेटत नाही पहिला मुद्दा, दुसरा झाडाचं लाईफ कमी करते, तिसरा सगळ्यात मेन महत्वाचा मुद्दा म्हणजे खर्च.
बर, हां,
खर्चाचा हिशोब केला तर रासायनिकच्या निम्म्या खर्चातच ही शेती पूर्ण होऊन जाते होते.
होते. म्हणजे पोषणावर काम करा, रोगाव काम करू नका, तुम्हाला
पोषणावर काम करायचं, जमिनीवर काम करायचं, पोषणावर काम करायचं, आपोआप झाडात उतरता येते.
ताकद येते. आता ते ताकद येते. आता त्याची कॅनोपी जरी बघितली सर आपण, प्रत्येक ह्याची पानावर तुमच्या पूर्ण चमक दिसते, म्हणजे असं.
हा चमक आहे, पूर्ण चमक आहे.
हां, आता आपण पूर्ण माळ रानावर जरी उभा असलो तरी तुम्हाला तो रिझल्ट दिसून येतोय.
हम्म एक नंबर मिळाला रिझल्ट.
चालतंय. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल? एकदा
सगळ्यांनी सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचाच वापर करावा.
वापरून तरी एकदा तरी शंभर टक्के बघा.
हा कमीत कमी ज्यादा नाही जमलं तर कमीत कमी आपल्या बागेकडे आपल्याकडे एकर असेल त्यातल्या कमीत कमी चार ओळीला तर रिझल्ट पाहावा,
येस, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल आपल्यामध्ये काय बदल झालेला आहे.
अनुभव येईल. हा.
ओके ओके, धन्यवाद सर.
Thank you.